नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आज आपण बघणार आहोत की ज्यांचा शुभांक 8 आहे, म्हणजे ज्यांची जन्मतारीख 8 आहे, 17 आहे, 26 आहे, अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असतो, त्यांचं भवितव्य, त्यांचं भाग्य, त्यांच्या चांगल्या वाईट गोष्टी ह्या आज आपण बघणार आहोत. तसेच ही जन्मतारीख असलेली किंवा म्हणजे 8 शुभांक असणाऱ्या प्रसिद्ध व्यक्ती कोणत्या त्याबद्दलसुद्धा बघणार आहोत. तर चला बघूया की 8 शुभांक असणाऱ्या व्यक्ती कशा असतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या व्यक्ती जर बघितल्या तर ह्या व्यापार धंदे असेल, कुठलाही काम असेल तर त्याच्यात यशस्वी असतात, कष्ट करणाऱ्या व्यक्ती असतात. कुठल्याही क्षेत्रामध्ये जर 8 शुभांक असणारे व्यक्ती म्हणजे ज्यांची जन्मतारीख 8, 17 आणि 26 आहे, हे कुठल्याही क्षेत्रात असेल ते हार्डवर्कर असतात. राजकारणात गेल्या तर हार्डवर्क करून त्याच्यात यश मिळवतील, उद्योगधंद्यामध्ये हार्डवर्क करून त्याच्यात यश मिळवतील, परंतु कुठेही कष्ट किती येऊ द्या, अतिशय संयम असणारा हा 8 शुभांक असणारा व्यक्ती आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर त्या म्हणजे कुठल्याही गोष्टी, आर्थिक गोष्टी म्हणजे आपण जो संचय ज्या गोष्टी असतो, आपण सेविंग वगैरे ह्या जो गोष्टी बघितल्या असतील तर त्या करणाऱ्या ह्या सगळ्या मंडळी आहेत. आपलं जीवन, त्या जीवनामध्ये यश मिळवणं यासाठी त्या अतिशय आतुरलेल्या असतात, हुशार असतात, थोड्या उदार मनाच्या पण असतात आणि त्यांची निर्णय क्षमता जर बघितली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट व्यावहारिक असतात. आणि तुम्हाला सांगतो, हे जे 8 शुभांक असलेल्या व्यक्ती जशा कार्यक्षम, कृतिशील आणि मोठमोठे जर बघितलं असेल उद्योग व्यवसाय त्याच्या प्रमुखपदी या व्यक्ती तुम्हाला दिसतील. त्यामुळं अतिशय महत्त्वाचा शुभांक आहे 8, आलं लक्षात. आणि जर त्याचं फक्त एकच गोष्ट आहे, जर निगेटिव्ह बघितले, थोडेसे बढाया मारणं किंवा अतिशयोक्ती वगैरे अशा गोष्टी बोलणं वगैरे, कारण ते काय होतं का अति महत्त्वाकांक्षा असते, त्यामुळे ह्या गोष्टी त्याच्यातून येतात. आणि बरेच मंडळी ही श्रीमंत असतात 8 शुभांक असलेली, त्यामुळे उधळपट्टी करणं किंवा आपल्या व्यक्तिमत्व, त्यामुळे काय होतं तुम्हाला माहिती आहे, आर्थिक गोष्टीची उधळपट्टी केली तर जीवन अस्थिर बनतं, अशा प्रकारच्याच मंडळी असतात. तर मंडळी, तुमचाही शुभांक जर 8 म्हणजे तुमची जन्मतारीख 8, 17 किंवा 26 असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की स्वभाव आणि भवितव्य कशा असतं. म्हणून आज आपण बघूया की 8 शुभांक असलेल्या कोणत्या व्यक्ती आहे का त्या व्यक्ती या क्षेत्रामध्ये मोठ्या झालेल्या आहेत. तर त्याचं तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्ही सगळ्यात पहिलं बघितलं असेल तर राष्ट्रपती जाकीर हुसेन 8 फेब्रुवारी त्यांची जन्मतारीख आहे. त्यानंतर एलिझाबेथ टेलर, त्यानंतर राणी मेरी 8 डिसेंबर, देव आनंद 26 सप्टेंबरला म्हणजे 8 आहे त्यांची जन्मतारीख वगैरे. राम गणेश गडकरींची जन्मतारीख बघितली असेल तर ती 26 आहे, म्हणजे त्यांचा शुभांक 8 आहे, 26 मे. गुरु नानक यांची जयंती 8 नोव्हेंबरला आहे. त्यानंतर जॉर्ज बर्नार्ड शॉ म्हणजे त्यांची 26 जुलैला आहे जन्मतारीख. डॉक्टर रमन ज्योतिषतज्ज्ञ विद्वान आहेत, 8 ऑगस्ट आहे त्यांची त्याच्यानंतर JD Rockefeller 8 जुलै, मॅक्झिम गार्की मोठा लेखक आहे, त्यांचीसुद्धा 17 मार्च म्हणजे 8 आहे. म्हणजे खूप मोठमोठी मंडळी तुम्ही जर बघितली असेल तर त्यांचा शुभांक 8 आहे. तर मंडळी, हा होता 8 शुभांक असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव आणि त्यांचं आलं भवितव्याबद्दलचा व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांची जन्मतारीख 9, 18 आणि 27 आहे त्यांचं भाग्य भवितव्य कसं आहे, त्यांच्या चांगल्या वाईट गोष्टी कोणत्या आहेत आणि प्रसिद्ध व्यक्ती कोणत्या आहेत. तर मंडळी, हा 8 शुभांक असलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.